आतापर्यंत आम्ही खासदार झाल्यापासून हे काम सुरू केलं. कृषी विज्ञान केंद्र पहिलं स्थापन केलं. त्याचा फायदा असा आहे की कृषी विज्ञान केंद्रातले हे अधिकारी सगळे प्रत्येक गावात पोचतील आणि जे तंत्रज्ञान सरकारने निर्माण केलेलं आहे, विद्यापीठाने निर्माण केलेलं आहे, ते प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत पोचवता येईल. त्याचबरोबर शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न निर्माण झालेले आहेत. जसा रानटी जनावरांचा जो उपद्रव आहे तो आता वाढतच चाललेला आहे. आम्ही ह्यावर अनेक गो गोष्टी केल्या आहेत, त्याबद्दलही आपल्याला बोलणार आहोत. म्हणजे रानटी जनावरांपासून शेतकऱ्यांना उपद्रव होऊ नये आणि त्यासाठी काय केलं पाहिजे सरकारने आणि आम्ही, त्याची चर्चा होणं गरजेचं आहे. आणि तिसरी गोष्ट अशी आहे की शेतीमाल प्रक्रिया उद्योग हा मोठ्या प्रमाणात सुरू झाला पाहिजे जिल्ह्यात, म्हणजे रोजगाराचा जो प्रश्न आहे तो मिटेल. ह्या तीन गोष्टीवर आम्ही भर दिला आणि कृषी विज्ञान केंद्र ह्या बाबतीमध्ये अनेक काम करत आहे. त्याची माहिती शेतकऱ्यांना पोचली पाहिजे, युवकांना पोचली पाहिजे आणि ते करण्यासाठी आम्ही एक कार्यक्रम उभा केला आहे, समृद्ध आणि आनंदी गाव. प्रत्येक गावामध्ये आता नव्वद गावांना आम्ही सेंट्रल गव्हर्नमेंटने दिलेल्या आदेशाप्रमाणे सगळे सायंटिस्ट घेऊन नव्वद गावामध्ये आम्ही भेटी दिलेल्या आहेत. कृषी विज्ञान केंद्र ह्याच्यात लीड घेतलं होतं. त्याचप्रमाणे नैसर्गिक शेती आम्ही आठ वर्षापासून सुरू केली. त्याला बराच विरोध झाला, सेंट्रल गव्हर्नमेंटनेही विरोध केला, विद्यापीठानेही विरोध केला, पण अल्टिमेटली आम्ही हा कार्यक्रम प्लॅनिंग कमिशनचे राजीव जे होते त्यांच्याकडे घेऊन गेलो. आता केला, के व्ही के करू शकत नाही या गोष्टी. ह्या मंडळींनाही फार तेवढं माहिती नव्हती, म्हणून तेवढे इंटरेस्टेड नव्हते. पण आम्ही ज जोरदारपणे ही चळवळ राबवली आणि आता सेंट्रल गव्हर्नमेंटनी मंजूर केल्यानंतर, स्टेट गव्हर्नमेंटनी केल्यानंतर अधिकृतपणे गावागावात पोचवण्याचं काम आम्ही नैसर्गिक शेतीचं करत आहोत. हे फार मोठं काम आमच्या हातून झालेलं आहे के व्ही केकडून.
की नैसर्गिक शेती ही अधिकृत सरकारी धोरण केलेलं आहे आणि सरकारी धोरण केलं असल्यामुळे हे आता प्रत्येक गावात जायला लागलेलं आहे. सगळ्या विद्यापीठ आता ते करत आहेत आणि विद्यापीठापूर्वी आम्हाला विरोध करत, पण आता सगळे विद्यापीठ आम्हाला आम्हाला सपोर्ट करतात, आम्हालाच विचारतात हे कसं करायचं, काय करायचं, कारण नवीन विषय आहे ना, त्यामुळे त्याला नाविन्य आलेलं आहे. अनेक नवीन लोक ह्याच्यात इन्वॉल्ड आहेत आणि त्याला जोडून आम्ही समृद्ध आणि आनंदी गाव योजनासुद्धा सुरू केलेली आहे. ह्यामध्ये आता जवळजवळ अनेक गोष्टी आम्ही आरोग्य हा पहिला विषय घेतला आहे. म्हणजे हेल्थ क टिकवण्यासाठी न्यूट्रिशन चांगलं पाहिजे, व्यायाम पाहिजे, हा आम्ही सांगतो. आणि दुसरा विषय उद्योग आम्ही करायला सर्वांना विनंती करतोय. नैसर्गिक शेतीमधनं निर्माण झालेले प्रोडक्टमध्ये उद्योग आता आम्ही सुरू केलं आहे ते तुम्हाला बोलवणार आहे मी एकदा बघायला. आपल्या किर्लोसला फळ प्रक्रिया केंद्र उभं केलेलं आहे आणि त्यामुळे या फळ प्रक्रिया केंद्राचा आम्ही प्रशिक्षण अनेक लोकांना देतो आहे. पाचशे तेवीस शेतकऱ्यांचं हे फळ संशोधन केंद्र आहे आणि पाचशे तेवीस लोकांना आम्ही म्हणतोय नैसर्गिक शेती करा, पण पुढे जाऊन प्रक्रिया उद्योग सुरू करा. ते आता कुठलं ट्रेनिंग आपण सुरू केलं.
नैसर्गिक शेती प्रशिक्षण, फळ प्रक्रिया प्रशिक्षण, कुक्कुटपालन प्रशिक्षण आणि नर्सरी प्रशिक्षण म्हणजे रोपवाटिका व्यवस्थापन हे आपण सर्टिफिकेट कोर्सेस हे कृषी विज्ञान केंद्रामार्फत सुरू केलेले आहेत, म्हणजे चालू आहेत. आणि जे इंटरेस्टेड शेतकरी असतात, युवक असतात, त्यांना रोजगार निर्माण करण्यासाठी जे कौशल्य दिले पाहिजेत ती आम्ही प्रॅक्टिकली हे कोर्सेस घेऊन शेतकऱ्यांना आणि युवकांना देत असतो.
त्याचबरोबर आम्ही जे उद्योग कार्यक्रम सरकारचे आहेत ते आम्ही प्रशिक्षण देतो, राबवतोय. P M E P M E G P आणि C M E G P, मराठीत काय म्हणतात?
प्रधानमंत्री प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया योजना आणि मुख्यमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया योजना ह्या केंद्र आणि राज्य सरकारच्या योजना आहेत. याच्यामध्ये एखाद्या शेतकऱ्याने फळ प्रक्रिया संदर्भात प्रशिक्षण घेतलं, त्यानंतर ते आपल्या ह्या योजनेमध्ये सूक्ष्म अन्न प्रक्रिया योजनेमध्ये अर्ज करून ते लाभ घेऊ शकतात. पस्तीस टक्के सबसिडीच्या योजना त्या आहेत आणि आपला स्वयंरोजगार ते सुरू करू शकतात. आणि या योजनेमध्ये जे लाभार्थी निवड होतात शासनाच्या माध्यमातून, त्यांचं प्रश प्रशिक्षण हे कृषी विज्ञान केंद्रामार्फत घेतलं जातं. पण ह्या योजनेचं प्रशिक्षण नोडल संस्था म्हणून आम्ही कृषी विज्ञान केंद्र काम करतो.
हे केंद्र शासनाने लागू केलेली आहे, त्यासाठी अनुदान केंद्र शासन देत आहे. आता जसं राज्य लेवलला मागच्या सरकारमध्ये आम्ही हा विषय मांडला आणि पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती कार्यक्रम सुरू केला. तर थोडक्यात जरा सांगा त्याबद्दल तुमचे, कारण हे आता प्रमुख आहेत त्याचे.
आपल्याकडे आता आपल्या राज्य सरकारने तीन वर्षापूर्वी साहेबांच्या अथक प्रयत्नातून डॉक्टर पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती अभियान स्थापन झालं आणि ह्या अभियानाच्या माध्यमातून शेतकऱ्यांचे गट करून गटांच्या माध्यमातून नैसर्गिक शेतीचा प्रसार मोठ्या प्रमाणात चालू आहे.
सावकाश बोला, त्यांना तिथे लिहिता येईल.
त्याचप्रमाणे दुसरी एक योजना आहे ती म्हणजे राष्ट्रीय नैसर्गिक शेती अभियान. हे गेल्या वर्षापासून सुरू झालं आहे. केंद्र सरकारचं माध्यमातून हे अनु अभियान आहे आणि ह्या अभियानाच्या माध्यमातून सुद्धा गावागावांमध्ये शेतकरी गट स्थापन करून नैसर्गिक शेतीचा प्रचार प्रसार जोरात चालू आहे. आणि आत्ता तर शासनाने, केंद्र सरकारने कृषी पदवीच्या अभ्यासक्रमामध्ये हा नैसर्गिक शेतीचा एक विषय समाविष्ट केलेला आहे. आणि गुजरातमध्ये या नैसर्गिक आणि सेंद्रिय शेतीचं कृषी विद्यापीठ स्थापन झाले. अशा अनेक योजना शासनाने आता सुरू केलेल्या आहेत. आणि यू पीमध्ये गाझियाबाद येथे सेंट्रल रिसर्च सेंटर जे आहे नैसर्गिक शेतीचं ट्रेनिंग सेंटर, हे सुद्धा यू पीमध्ये सुरू झालं आहे. आणि आत्ता शेतकऱ्यांना एक नवीन संधी गव्हर्नमेंटने दिली आहे की ह्या शेतीचं प्रमाणीकरणसुद्धा करता येतं, सेंद्रिय आणि नैसर्गिक शेतीचं. तर शासनाने याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात लक्ष घातलं आहे आणि साहेबांनी त्याच्यामध्ये खूप मोठं कॉन्ट्रीब्युटरी वर्क केलेलं आहे, डिवोशन दिलेलं आहे ह्या सगळ्या मंजूर करण्यासाठी. आणि एक व्यासपीठ नवीन या तयार झालेलं आहे आणि आता अनेक शेतकरी त्याच्यामुळे त्याच्यामध्ये सहभाग हे घेत आहेत.
या पाठीमागे मूळतः माझी स्वामीनाथन, जे प्रोफेसर स्वामीनाथन आहेत, जे शेतीचे गुरु मानले जातात, ज्यांनी हरित क्रांती या भारतात आणली, त्यांच्यापासून हे सुरू झालेलं आहे. पण त्यांनी हरित क्रांती आणायला केमिकल फर्टिलायझर आणि पेस्टिसाईडचा वापर केला आणि तो वापर केल्यामुळे उत्पादन बरेच वाढलं, पण आजारसुद्धा वाढले. आणि म्हणून पूर्वीप्रमाणे नैसर्गिक शेती करावी अशी एक धारणा निर्माण झाली. आणि मी स्वामीनाथांशी चर्चा केली की म्हटलं तुम्ही त्यांना इथे आणलं होतं सिंधुदुर्गात, त्यांना म्हटलं तुम्ही एवढं सगळं चांगलं काम केलं, भारताला अन्नधान्यामध्ये स्वावलंबी बनवलं, पण आजार वाढलेले आहेत, कॅन्सर, डायबिटीज, ब्लड प्रेशर असे आजार प्रचंड प्रमाणात वाढत आहेत. म्हणून अन्नावर आपल्याला काहीतरी करावं लागेल. आणि म्हणून नैसर्गिक शेती मी सुचवली. म्हणजे मी का सुचवली तर हे मी शिकलो पाळेकर गुरुजीकडनंच. तिथे तीन तीन संमेलन घेतली होती ह्या ओरसमध्येच. प्रत्येक गावामध्ये समृद्ध आनंदी गाव निर्माण करण्याचा जो विषय आहे, अनेक गोष्टी त्यात कराव्या लागणार आहेत. त्या त्या कार्यक्रमाला आपल्याला बोलवून समृद्ध आनंदी गावच्या तिथे गावामध्ये आपण त्याबद्दल चर्चा करू. पण त्याबद्दल हे जे प्रक्रिया उद्योग करायचा आम्ही संकल्प केलेला आहे तोही महत्त्वाचा आहे. नंतर अनेक गोष्टी आहेत त्याच्यामध्ये स्वच्छता गावाची, ते आता इथे ठाकूर म्हणून आहे आहेत का गेले,
विनायक ठाकूर साहेब रिटायर.
रिटायर झाले, त्यांच्या कर्वे आम्ही तो राबवला होता. आता ते रिटायर झाल्यावर आम्हाला दुसऱ्याची मदत घ्यावी लागेल. तर अशा पद्धतीने शासकीय अधिकारी प्रत्येक गोष्टीमध्ये प्रत्येक कार्यक्रम सरकारचा गावापर्यंत पोहोचवण्याचा आमचा संकल्प आहे आणि त्यामध्ये आपली मदत आम्हाला होणारच आहे, कारण तुम्ही जर लिहिलं तर ते लोकांना कळणार आहे. तर अशा प्रकारे जे विषय आहेत शेतीशी निगडीत, खरीप सीझन आता सुरू झाला आहे. आता खरीप सीझनमध्ये आमचं मुख्य काम काय असतं, पंचवीस हजार झाडं या जिल्ह्यात लावायचं. आम्ही स के व्ही के पंचवीस हजार झाडं लावतो आणि बाकी संस्था बरोबर आल्या तर लाखभर झाडं लावता येतील. आणि विशेषतः आता ह्या वर्षी आम्ही एक प्रयत्न करतोय की रानटी जनावरांना लागणारे जे खाद्य आहे ते जंगलातच निर्माण झालं पाहिजे. आम्ही डी एफ ओ बरोबर ह्याबद्दल विस्तृत चर्चा केलेली आहे आणि जंगलाबद्दल रानटी जनावरांचं खाद्य निर्माण करायचा आमचा प्रयत्नही आहे. त्याला गावागावात लोकांनी साथ द्यावी.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.